ही करंजी बघा, ह्याला किती मस्त पदर सुटलेले आहेत ते आणि रंग सुद्धा छान सोनेरी आलाय आणि तोडल्यावरती समजू शकते की ही किती मस्त खुसखुशीत बनली आहे ते. आतून एवढे लेयर्स आहेत की जसे खारीला खुसखुशीत लेअर असतात सेम तसेच रंग सुद्धा खारीसारखाच आलाय. आज आपण तळताना करंजीचं सारण बाहेर पडू नये इथपासून करंजीला लेअर सुटेपर्यंत सगळ्या टिप्स आणि ट्रिक्स पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि माझ्या चॅनलवरच्या रेसिपीज आवडत असतील तर एक लाईक जरूर करा. तर सर्वात आधी आपण परातीमध्ये पीठ घेऊयात. इथे मी दोन कप मैदा घेते. आता यामध्ये चवीसाठी एक टीस्पून मीठ घेते आणि दोन टेबलस्पून तूप घ्यायचं आहे. तूप गरम वगैरे करायची गरज नाही आहे, जसं आहे तसं घेतलंय. आता मीठ आणि तूप पिठामध्ये छान मिसळून घेऊयात. तूप पिठामध्ये चांगलं मिसळलं गेलं पाहिजे जेणेकरून करंजीचं आवरण खुसखुशीत बनेल. तूप व्यवस्थित पिठाला चोळल्यावरती ह्यामध्ये थोडं थोडं पाणी घेऊन पिठाचा घट्टसर गोळा बनवून घेऊयात. पीठ आपल्याला जास्त पातळ मळायचं नाहीये, पाण्याचा वापर थोडासा कमी करून घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. आपण चपातीचं पीठ मळतो त्यापेक्षा थोडं घट्टसर पीठ मळून घ्यायचं. हे बघा, पीठ मी मळून घेतलंय. आता ह्यावर झाकण ठेवून पंधरा मिनिटं असंच ठेवूयात, म्हणजे पीठ चांगलं सेट होईल. तोपर्यंत आपण करंजीचं सारण कसं बनवायचं ते पाहूयात. सगळ्यात आधी आपण ड्रायफ्रुट्स भाजून घेऊयात. एक चमचा तूप घेतलंय पॅनमध्ये आणि आता कट केलेले ड्रायफ्रुट्स घेऊयात. इथे मी काजू, बदाम आणि चारोळी घेतले, तुम्ही आवडीनुसार ड्रायफ्रुट्स घेऊ शकता. आता हे साधारण मिनिटभर पॅनमध्ये तुपात चांगले परतून घेऊयात. जास्त ब्राऊन करायचे नाहीयेत, हलका लाल रंग यायला लागला की काढून घेणार आहोत. तर साधारण मिनिटभर मीडियम गॅसवरती परतून घेतल्यावर हे पॅनमधून काढून घेऊयात. आता पॅनमध्ये दोन चमचे तूप घेऊयात आणि ह्यामध्ये एक कप बारीक रवा घ्यायचा आहे. रवा छान लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. रवा भाजताना गॅस पूर्णपणे मंद आचेवरतीच ठेवायचा, कारण मंद आचेवरतीच रव्याचा कणन कण चांगला भाजला जाईल आणि सारण खाताना कच्चेपणा जाणवणार नाही. तर साधारण पाच ते सहा मिनिटे झाली आहेत, रवा छान फुललाय, पण अजून आपल्याला लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर साधारण बारा ते तेरा मिनिटं झाली आहेत, रव्याचा रंग खूप छान आलाय, लालसर रंगावर छान भाजला गेलाय. आता काढून घेऊयात.
आता पॅनमध्ये चार चमचे तूप घेऊयात. आपण दोन कप बेसन घेतोय, त्यासाठी चार चमचे तूप घेणं आवश्यक आहे. आता ह्यामध्ये दोन कप बेसन घेते. मी हे रेडीमेड बेसन वापरते. तुम्ही जर डाळ वगैरे भाजून पीठ बनवत असाल तर ते सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. आता बेसनचे गाठी मोडत मोडत मंद आचेवरती बेसन भाजून घ्यायचं आहे. आपण सगळे जिन्नस कोरडे म्हणजे तूप न वापरता भाजून घेतले असते, पण कोरडं भाजल्यावर करंजीचं सारण खाताना सुकं सुकं म्हणजे कोरडं जाणवतं, म्हणून भाजताना थोडंसं तूप वापरायचं. बेसन मंद आचेवरती भाजणं आवश्यक आहे, कारण मीडियम टू हाय फ्लेमवरती भाजताना ते करपण्याची शक्यता जास्त असते. बेसनला भाजल्यावरती एक खमंग सुगंध येतो, त्यामुळे आपल्याला भाजलेलं आहे की नाही ते समजतं. किंवा थोडंसं बेसन खाऊन बघायचं, कच्चं लागलं तर अजून थोडा वेळ भाजायचं. तर आता साधारण दहा ते बारा मिनिटं झालेली आहेत. बेसनचा रंग सुद्धा लालसर झालाय आणि भाजलेला सुगंध सुद्धा येतोय. आता हे पॅनमधून काढून घेऊयात. आता आपण त्याच पॅनमध्ये दीड कप सुकं खोबरं घेऊयात. खोबऱ्याचं प्रमाण तुम्हाला जास्त वाटत असेल तर थोडं कमी घेतलं तरीही चालेल. दीड कप ऐवजी एक कप वापरला तरीही चालेल, पण सुकं खोबरं अवश्य ॲड करा, ह्यामुळे सारणाला चव खूप छान येते. हे सुद्धा आपण मंद आचेवरती लालसर रंग येईपर्यंत भाजून घेऊयात. खोबरं भाजायला जास्त वेळ लागत नाही, पाच ते सहा मिनिटात छान तांबूस रंग आलाय. आता काढून घेऊयात. आता काळे तीळ भाजून घेऊयात. इथे मी दोन टेबलस्पून काळे तीळ घेते. खोबरं आणि काळे तीळ आपल्याला तूप वगैरे ॲड न करता कोरडेच भाजून घ्यायचे आहेत. काळे तीळ आपल्याला मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत, मंद आचेवरती भाजायची गरज नाहीये. तीळ पटकन भाजले जातात, साधारण मिनिटभरातच बघू शकता तडतडू लागलेत. आता काढून घेऊयात. भाजून घेतलेले सगळे जिन्नस थंड झाल्यावरतीच बाकीची प्रोसेस करूयात. तर इथे मी सगळे भाजून घेतलेले जिन्नस एकत्र काढलेत. हे थंड सुद्धा झालेत. ह्यामध्ये एक चमचा जायफळ पावडर ॲड करूयात. तुम्ही वेलची पावडर सुद्धा इथे वापरू शकता. मी फक्त जायफळ पावडर ॲड केली आहे. आणि एक कप पिठी साखर ॲड करूयात. पिठी साखर शक्यतो घरीच साखर दळून बनवा, कारण घरी बनवलेली पिठी साखर फ्रेश असते आणि जास्त दिवस टिकू शकते आणि सारणाला जुनाट वास सुद्धा येणार नाही. साखरेचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मिक्स केल्यावर मला थोडी साखर कमी वाटली म्हणून मी अजून अर्धा कप साखर ॲड केली. इथे मी पूर्ण दीड कप साखर ॲड केली आहे. सारण हाताने मिक्स करायचं म्हणजे कुठे गट्टे असेल तर ते मोडले जातात.
हे बघा, आपलं सारण छान बनवून घेतलंय. आता साटा बनवून घेऊयात. एका वाटीमध्ये दोन चमचे तूप आणि दोन चमचे कॉर्नफ्लोअर घ्यायचा आहे. आणि हे छान फेटून आपल्याला साटा बनवून घ्यायचा आहे. जर मिश्रण थोडं कोरडं वाटलं तर थोडंसं अजून तूप घेऊन मिश्रण फेटून घ्यायचं. हे बघा, साधारण मिनिटभर मी हे मिश्रण फेटून घेतलंय. आता पीठ आपलं चांगलं सेट झालंय. थोडंसं मळून घेऊयात. आणि आता याचे सहा समान आकाराचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. आता एक एक गोळा घेऊन पोळी लाटून घेऊयात. आपल्याला पोळी पातळ लाटून घ्यायची आहे, त्यासाठी थोडंसं सुकं पीठ घेऊन पोळी लाटून घेऊयात. पहिली पोळी लाटून झाली आहे. आता बाकीच्या पोळ्या लाटेपर्यंत सगळ्या पोळ्या झाकून ठेवायच्या, जेणेकरून हवेने कडक होणार नाहीत. आता मी ही लास्टची सहावी पोळी लाटून घेतली आहे. ह्याला आता आपण जो साटा बनवून घेतलाय तो लावून घेऊयात. अगदी पातळ लेअर लावून घ्यायची आहे. आता साटा लावून झाल्यावरती ह्यावर दुसरी पोळी ठेवूयात आणि ह्याला सुद्धा साटा लावून घेऊयात. अशा प्रकारे सगळ्या पोळ्या एकमेकांवर ठेवून साटा लावून घ्यायचा आहे. आता मी ही लास्टची सहावी पोळी वरती लावली आहे. ह्याला साठा लावायच्या आधी लाटण्याने हलक्या हाताने लाटून घ्यायचा आहे, म्हणजे सगळ्या पोळ्या एकमेकांना छान चिकटतील. आता लाटून झाल्यावर ह्याला सुद्धा साटा लावून घेऊयात. अगदी पातळ साटा लावायचा. साटा लावून झाल्यावर आता ह्यांचा रोल बनवून घेऊयात. पोकळी न ठेवता टाईट रोल बनवून घ्यायचा आहे. रोल बनवून झाल्यावर मधून दोन्ही साईडला हलक्या हाताने प्रेस करून रोल पातळ करून घ्यायचा. ह्यामुळे कुठे जागा राहिली असेल तर निघून जाते आणि पोळ्या टाईट बसतात. मधून रोल कापून घेऊयात. कापून घेतल्यावर पुन्हा थोडासा ह्या पद्धतीने प्रेस करून घ्यायचा. आता हे एक एक इंचाच्या अंतरावर कापून घेऊयात.
कापून घेतल्यावर एक एक पीस घेऊन लाटून घ्यायचा आहे. बाकीचे पीसेस कोरडे पडू नयेत म्हणून झाकून ठेवायचे. रोल ह्या पद्धतीने ठेवून मध्ये बोटाने दाब द्यायचा आणि करंजीसाठी पारी लाटून घ्यायची. ज्या साईडला लेयर्स आहेत त्या दोन्ही साईड्स जाड ठेवायच्या आणि फक्त मध्ये लाटून पारी बनवून घ्यायची आहे. आता ह्यामध्ये सारण भरूयात. चिकटवायच्या कडांना सारण लागू नये याची दक्षता घेऊन सारण भरायचं. आता पारी चिकटवण्यासाठी साईड्सना थोडं पाणी लावून घ्यायचं किंवा दुधाचा सुद्धा तुम्ही इथे वापर करू शकता. पारी वरून चिकटवली की आतल्या बाजूने सुद्धा दाबून चिकटवायची. वरच्या साईड्स दाबायच्या नाहीत कारण ते लेयर्स पडणार आहेत म्हणून. थोडं खालच्या बाजूने घट्ट चिकटवायचे म्हणजे करंजी तेलात सोडल्यावर सारण बाहेर येणार नाही. आता बाकीच्या करंज्या पण अशाच बनवून घेऊयात. आता करंज्या कशा तळायच्या ते पाहूयात. कढईमध्ये तेल तापायला ठेवलंय. तेलात गोळा सोडायचा. हा बघा, बुडबुडे येऊन थोड्या वेळाने वरती आला म्हणजे जास्त गरम नाहीये तेल. आपली करंजी तळायला परफेक्ट गरम आहे. आता एक एक करंजी तेलात सोडूयात. तेल तळण्यासाठी हलकं गरम असावं म्हणजे करंज्यांना मस्त लेअर सुटतात. झाऱ्याने करंज्यावर ह्या पद्धतीने तेल सोडायचं म्हणजे करंज्या छान फुलतात. थोड्या वेळाने करंज्या परतून दुसऱ्या साईडला सुद्धा तेल सोडायचं. करंज्या आपल्या लो टू मीडियम गॅसवरती सोनेरी रंग येईपर्यंत फ्राय करून घ्यायच्या आहेत. सहा ते सात मिनिटांनी बघू शकता करंज्यांना मस्त सोनेरी रंग आलाय. तेल निथळून काढून घेऊयात आणि बाकीच्या करंज्या पण अशाच फ्राय करून घेऊयात. हे बघा, आपल्या सगळ्या करंज्या फ्राय करून घेतल्यात. खूप मस्त सोनेरी रंग आलाय आणि लेयर्स तर त्याहून सुंदर दिसत आहेत. एक तोडून बघूयात. हे बघा, करंजी किती मस्त लेयर्सची बनली आहे ते. तोडल्यावरती बघू शकता आतून सुद्धा ह्याला किती लेयर्स आहेत ते. तर मंडळी, रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर पटकन लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणी तसेच फॅमिलीसोबत सुद्धा रेसिपी शेअर करू शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करून ऑलला क्लिक करा, म्हणजे अशाच छान छान आयडियाज आणि रेसिपीज तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायला मिळतील. Thank you.